सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या क्रेडाई आणि MCHIने आयोजित केलेल्या कल्याणमधल्या गृहोत्सव एक्स्पोला देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. मनापासून आपल्याला, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मला वाटतं 13 वर्ष या एक्स्पोला पूर्ण झाली आणि हे 14वं वर्ष आहे. मला वाटतं मी दरवर्षी येतो आणि खऱ्या अर्थाने या क्रेडाई आणि MCHIच्या एक्स्पोमध्ये सगळे स्टॉल धारक आहेत, सगळे डेव्हलपर आहेत, बँका आहेत आणि हाऊसिंगचे प्रकल्प बांधण्यासाठी जे जे लोक आहेत ते सगळे या एका छताखाली आणण्याचं काम आपण करता आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने दरवर्षी या तुमच्या एक्स्पोला जास्तीत जास्त प्रतिसाद मिळतोय. बहुत ना ज्यादा, हर साल ज्यादा रिस्पॉन्स मिल रहा है. आणि घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येकाला चांगलं घर, नीट नेटकं घर आणि हक्काचं घर पाहिजे असतं. आणि म्हणून अशा प्रकारच्या, मग ठाण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, तुमच्या कल्याण डोंबिवलीमध्ये हा खऱ्या अर्थाने गृहोत्सव जो आहे हा आवश्यक आहे, कारण सगळे ग्राहक जे आहेत ते एका छताखाली येतात. वेगवेगळे डेव्हलपर आहेत, त्यांच्या वेगवेगळे जे काही प्रोजेक्ट आहेत त्याची माहिती मिळते इथे आणि माहिती मिळाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही हाऊसिंग लोनची पण व्यवस्था करून देता, बँकाही आहेत आणि त्यामुळे एकत्र सगळं म्हणजे एक इकोसिस्टीम जी आहे ती इकोसिस्टीम इथं आपण दरवर्षी तयार करता. माणसाला परवडणाऱ्या किमतीमध्ये घर मिळालं पाहिजे ही भावना असते आणि मध्यमवर्गीय आहेत आणि मग जसं अफोर्डेबल हाऊसिंग आहे हे देखील आपण बनवता, परवडणारी घरंही बनवता, त्याच्यापेक्षा जास्त किमतीची बनवता, आणखी ज्याला परवडते 4 BH, 3 BHK, 4 BHK, आणखी काय तेही बनवता आपण. आणि त्यामुळे प्रत्येक ग्राहकाला जसं पाहिजे तसं घर मिळण्यासाठी या एक्स्पोची, गृहोत्सवाची आवश्यकता आहे.
आणि मी देखील दरवर्षी येतो. आपल्याला माहीत आहे, गेले 2.5 वर्ष महायुती सरकारने, मी मुख्यमंत्री असताना किंवा मी नगरविकास मंत्री होतो त्यावेळी युनिफाईड DCPR आपण केला आणि युनिफाईड DCPR करत असताना सगळ्या MCHI, CREDAI, NAREDCO या सगळ्यांना आम्ही विश्वासात घेतलं. मी सेक्रेटरींना स्वतः सांगितलं की यांना सगळ्यांना विश्वासात घ्या. विश्वासात घेतलं नाही, अगर उनको विश्वास में नहीं लेंगे तो हम बनाने जो रूल्स बनाएंगे वो कागज़ पे रहेंगे, उसका इम्प्लीमेंटेशन अगर होना है तो सभी लोगों को विश्वास में लेके यूनिफाइड DCPR बनाया. पहले आप लोग इंच इंच में खेलते थे, कौन सा कबर्ड, बालकनी, फ्लावर बेड, हाँ, अभी आता सगळं आम्ही काढून टाकलं आणि पूर्ण तुम्हाला सढळ हस्ते FSI आम्ही देऊन टाकला. आता मला वाटतं FSI तुम्हाला कमी पडत नाही आहे. आणि म्हणून हे देण्याचं कारण का, याचा फायदा सर्वसामान्य ग्राहकाला मिळाला पाहिजे, परवडणाऱ्या किमतीत घर मिळालं पाहिजे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने जर डेव्हलपर, विकासक यांना आम्ही सवलत दिली तर ती सवलत एंड युजरपर्यंत म्हणजे ग्राहकापर्यंत पोचेल आणि या कल्याण डोंबिवलीमधल्या ग्राहकांना परवडणाऱ्या किमतीमध्ये चांगली घरं मिळतील. खरं म्हणजे आता मुंबईतला माणूस, मुंबईमध्ये काही रिडेव्हलपमेंट प्रकल्प रखडलेत, त्याच्यामुळे मुंबईतला माणूस पहिला ठाण्यात यायचा, आता ठाण्यामध्ये पण पॅक झालं आहे. आता कल्याण डोंबिवली तुमच्याकडून आता पुढं जातोय अंबरनाथ बदलापूरकडे. त्यामुळे या ठिकाणी कल्याण डोंबिवली आता एक तुमचं एक खऱ्या अर्थाने एक सेंटर स्पॉट झालेला आहे आणि म्हणून या कल्याण डोंबिवलीला देखील महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, युनिफाईड DCPR आम्ही केला नगरविकास मंत्री असताना, त्याचा फायदा खूप डेव्हलपर आणि कन्स्ट्रक्शन आपल्या सेक्टरला झालेला आहे. खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा निर्णय घेतो तेव्हा शासन म्हणून अनेक निर्णय आम्ही गेल्या 2.5 वर्षामध्ये घेतले. त्याच्यामध्ये तुमचं हे जे रिअल इस्टेट देखील महत्त्वाचं आहे, कारण रिअल इस्टेट यामध्ये मला वाटतं real estate is a second largest employment देणारी प्रोव्हायडर आफ्टर ॲग्रिकल्चर, म्हणजे शेतीनंतर, कृषीनंतर रिअल इस्टेटमध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांना रोजगार मिळतो. त्याच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर छोटे छोटे उद्योग डिपेंड आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने रिअल इस्टेट देखील यापूर्वी फार अडचणीमध्ये होती. रिअल इस्टेट खऱ्या अर्थाने आपण म्हणतो त्याला वेळेवर ऑक्सिजन देण्याची आवश्यकता होती, नाहीतर रिअल इस्टेट पण व्हेंटिलेटरवर गेली असती. पण तेव्हा मला आठवत आहे की मी नगरविकास मंत्री होतो, त्यावेळेस मी सांगितलं की ह्या या योजना, या सुविधा, या फॅसिलिटी आपल्याला रिअल इस्टेटला पण द्याव्या लागतील. खऱ्या अर्थाने शेवटी मोठ्या प्रमाणावर आपल्याला जर कसं आहे, डिमांड जास्त असेल, सप्लाय कमी असेल तर भाव वाढणार. सप्लाय वाढल्यानंतर तो ऑटोमॅटिक भाव खाली येतो आणि म्हणूनच त्याला सुविधा देणं, इन्सेंटिव्ह देणं, आम्ही काय काय बरंचसं काय काय दिलं आहे, बहुत दिया है आप लोगों को, और भी कुछ चाहिए तो भी मिलेगा, कोई प्रॉब्लम नहीं. अभी अर्बन डेवलपमेंट भी मेरे पास है और हाउसिंग भी डिपार्टमेंट भी मेरे पास है. आणि म्हणून आपल्याला मी एवढंच सांगतो की आज आपण पाहतोय की मोठे रस्ते होत आहेत. आता ठाण्याहून येताना मी आलो, मोठे रस्ते झाले, 8 पदरी रस्ते होणार आहेत. इकडून हा जो रस्ता येतोय तुम्हाला आता इथून नाशिक, शिर्डी, शापूर, नगर, समृद्धी हायवे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी हायवे तो आपण केला आहे. आणि हे सगळं जे आहे हे डेव्हलपमेंटला जे आहे आज खऱ्या अर्थाने इन्फ्रास्ट्रक्चरची 15 लाख कोटीची कामं आपल्या राज्यात सुरू आहेत. आज मला अभिमान वाटतो की 2.5 वर्षामध्ये आपण एवढे प्रकल्प केले, मोठे प्रकल्प केले, त्याला चालना दिली आणि एकीकडे प्रकल्प पुढे नेले, दुसरीकडे वेलफेअर स्कीम, कल्याणकारी योजना आपण केल्या. लाडकी बहीण आहे, लाडक्या भाऊ आहे, लाडका युवा प्रशिक्षण, मुख्यमंत्री ज्येष्ठ, मुख्यमंत्री शेतकरी योजना आणि एक इकोसिस्टीम तयार केली. आणि त्यामुळे लोकांनी देखील या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्णपणे 2.5 वर्षाच्या कामावर शिक्कामोर्तब केलं आणि पुन्हा पूर्ण मेजॉरिटीने सरकार आलं. आणि मी मागच्या वेळेस आलो होतो, मी शेवटी CM होतो आणि CM म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आणि सर्वसामान्य माणसासाठी काम करणं हे आपलं कर्तव्य आहे. पदं येतात, पदं जातात, पदं वर खाली होतात. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी DCM आहे, आता डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणून आपण काम करतोय. त्यामुळे शेवटी सर्वसामान्य माणूस हा महत्त्वाचा आहे. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून या ठिकाणी मला काय मिळालं यापेक्षा या राज्याला मी काय देणार, या देशाला मी काय देणार हे पाहून काम केलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही खुर्ची शोधणारे माणसं नाही, आम्ही लोकांच्या समस्या शोधणारे लोक आहोत, लोकांचे प्रश्न शोधणारे लोक आहोत आणि म्हणून या ठिकाणी मला अभिमान आहे, 2.5 वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढं काम केलं की सगळ्या क्षेत्रामध्ये आज आपण पाहिलं तर FDI जे आहे, आता परदेशी गुंतवणूक पूर्ण देशामध्ये जेवढी गुंतवणूक आहे त्यापैकी 52% गुंतवणूक फक्त महाराष्ट्रामध्ये आहे. 52% टोटलच्या. आज महाराष्ट्र नंबर 1 वर आहे. आता दावोसमध्ये देवेंद्रजी गेले होते, उदय सामंत गेले होते, 15 लाख कोटीचे गुंतवणुकीचे करारनामे केले. याचं कारण आता महाराष्ट्र आता इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे, कनेक्टिव्हिटी आहे आणि म्हणून या सगळ्याचा फायदा एक इकोसिस्टीम महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून लोक विश्वास ठेवत आहेत. आणि म्हणून महायुतीचं सरकार जे आहे या पुढच्या काळात देखील जसं 2.5 वर्ष वेगाने काम केलं, गतिमानतेने आम्ही निर्णय घेतले. एवढे निर्णय मी सांगतो एवढ्या मागच्या 40-50 वर्षामध्ये कधी घेतले नसतील तेवढे निर्णय 2.5 वर्षामध्ये आम्ही घेतले आणि म्हणून या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला आहे. आता कल्याण डोंबिवली देखील जसं ठाण्यामध्ये मेट्रो होती आहे, ठाण्यामध्ये मेट्रो इंटरनल मेट्रो पण करतोय. कल्याण डोंबिवलीत तुमची मागणी आहे की मेट्रो 5 दुर्गाडी ते असं खडकपाडा बिर्ला कॉलेज मागून इकडून गेली पाहिजे ना रवी, त्याचा टेंडर आपण काढतोय, काळजी करू नका, कारण शेवटी हा पूर्ण एरिया आपल्याला कव्हर करायचा आणि म्हणून ते देखील मी MMRDAचे मुखर्जींना सांगितलेलं आहे, ते पण आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि म्हणून त्याचबरोबर ते चिंता करू नका. आज आपण रस्ते रिंग रोड करतोय, शेवटी वाहतूक कोंडी दूर झाली तर लोकांचा वेळ वाचतो. आज आम्ही कोस्टलचं उद्घाटन केलं, कोस्टल हायवे मुंबईमधला तुम्हाला सांगतो आता सी लिंकला आम्ही जोडला, बांद्रा ते डायरेक्ट नरिमन पॉईंट मंत्रालय फक्त 10 मिनटं, सुपरफास्ट. MTHL Atal Setu से गए आप, अटल सेतु MTHL Navi Mumbai to Navi Mumbai 2 तासाचं अंतर फक्त 20 मिनिटामध्ये आपण पार करणार. ही एवढी कनेक्टिव्हिटी केली आपण. मुंबईमध्ये एअरपोर्ट झाला, नव्या मुंबईत एअरपोर्ट होतोय, आता तिसरा एअरपोर्ट आपण पालघरला देखील करतोय. याचा सगळ्याचा फायदा आपल्या ठाणे जिल्ह्याला देखील होणार आहे. आणि म्हणून मेट्रोचं जे नेटवर्क आहे पूर्ण 370 किलोमीटरचं, ते पूर्ण झाल्यानंतर आपल्याला अतिशय वेगवान प्रवास करता येईल, रस्त्यावरची वाहनं कमी होतील, मेट्रोमध्ये लोक बसतील, कारण एंड टू एंड कनेक्टिव्हिटी मिळाली की माणसं त्या मेट्रोचा लाभ घेतील आणि म्हणून ते देखील आपण करू. दुर्गाडी ते मीटर रिंग रोड जे आहे 45 मीटरचा, तो MMRDAचा टेंडर काढायचा आहे, 5 आणि 6 नंबर ते मी करायला सांगतो, कारण MMRDA पण माझ्याकडे आहे, त्यामुळे त्यांनाही मी सांगतो. म्हाडामधले 20% फ्लॅट विकासक देत असतात, त्याची काय आता म्हाडा आपल्याकडे आहे, त्यामुळे तुम्हाला म्हाडाचा काही प्रॉब्लेम आहे आयुक्त महोदय सांगा तुम्ही. अरे आता वेळ कमी करू ना आपण, आता माझ्याकडे आहे ते हाऊसिंग, त्यामुळे माझ्याकडे बघतो करतो नसतो नाही, माझ्याकडे लगेच करून टाकतो. आणि त्यामुळे तुम्हाला माहीत आहे 2.5 वर्षापूर्वी करून टाकला उठाव. कारण मला सांगा, जर सरकार बदललं नसतं, महायुतीचं सरकार आलं नसतं, तर तुम्ही तर कोमामध्येच गेले असते, व्हेंटिलेटरवर गेले होते, तुम्हाला बाहेर काढलं आम्ही. आणि म्हणून हे सरकार जे आहे हे पॉझिटिव्ह आहे, प्रॅक्टिकल आहे आणि डेव्हलपमेंट ओरिएंटेड आहे. त्यामुळे विकास हा महत्त्वाचा आहे. ज्या विकास आज इन्फ्रास्ट्रक्चरची एवढी मोठी कामं आपल्या राज्यात सुरू आहे, मला वाटतं देशामध्ये नंबर 1 आपल्या महाराष्ट्राचा आहे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये. आणि म्हणून याचा फायदा देखील तुम्हाला होतो. चांगले रस्ते मिळाले, मेट्रो मिळाली, पिण्याचं पाणी मिळालं, तर मग त्या ठिकाणी लोक येतात. आणि खऱ्या अर्थाने कल्याण डोंबिवलीचं महत्त्व आता वाढतं आहे. कल्याण डोंबिवलीकडे लोक आकर्षित होत आहेत आणि म्हणून कल्याण डोंबिवली पण आता कुठे मागे राहणार नाही आणि कल्याण डोंबिवलीमध्ये काही कमी पडणार नाही, हे देखील मी या ठिकाणी सांगतो. पाण्याचा जो विषय आहे, उद्याच आपली मिटिंग आहे पाण्यासाठी, त्यामुळे जे आपलं 140 MLD पाणी देण्याचा जो निर्णय झालेला आहे त्या बाबतीत देखील निर्णय आपण घेऊ. कारण आपण आता सूर्या डॅम जवळपास कंप्लीट झाला आहे, देहरजी डॅम कंप्लीट होतो आहे, आपण काळू डॅमचं प्रकरण जे आहे त्याला देखील फॉरेस्टला MMRDAकडून 350 कोटी रुपये आपण फॉरेस्टला भरलेले आहेत जागेचे, आणि त्याचा देखील आपण जी काय प्रक्रिया आहे ती वेगाने आपण करू. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना एवढंच मी सांगतो की हे जे महाराष्ट्र सरकार, आपलं महायुतीचं सरकार, हे सर्वसामान्य माणसाला चांगल्या सुविधा कशा मिळतील, चांगलं त्याला जे काय त्याचं जीवनमान कसं उंचावेल यासाठी आपण काम करणार आहोत. आणि मला वाटतं की या एक्सपोच्या माध्यमातून देखील आता आपण SRA आणि क्लस्टरचा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला सगळ्या डेव्हलपरला मी सांगतो तुम्हाला देखील मी एकच विनंती आहे माझी की क्लस्टरमध्ये पण तुम्ही या, कारण ज्या धोकादायक इमारती कल्याण डोंबिवलीत पण आहेत, ठाण्यामध्ये पण आहेत. ठाण्यामध्ये क्लस्टर चालू झालं. ठाण्यामध्ये ठाणे महापालिका आणि सिडको मिळून आपण क्लस्टर करतोय. आता हे क्लस्टर करण्यासाठी SRAचे प्रकल्प थांबलेले आहेत, ते पुढे नेण्यासाठी आपण सिडकोला घेतलं आहे, MSRDCला घेतलं आहे, MIDCला घेतलं आहे, महाप्रीतला घेतलं आहे, MMRDला घेतलं आहे. तुमचं म्हाडा आणि SRA तर आहेच, पण गव्हर्मेंट एजन्सी आपण घेतल्यात, त्यामुळे लोकांचा त्याच्यावर विश्वास होणार. कारण आता आपण चेंबूरचं माता रमाबाई आंबेडकर नगर 17,000 घरांचा प्रोजेक्ट जो आहे हे SRA आणि MMRDA राबवते आहे. पहिला प्रकल्प आहे, ठाण्यामध्ये काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून डेव्हलपर देखील तुम्ही देखील या क्लस्टरमध्ये सहभागी व्हा, तुम्ही देखील काही स्कीम्स करा, तुम्ही देखील एक टीम तयार करा आणि या क्लस्टरमध्ये, क्लस्टर डेव्हलपमेंटमध्ये देखील भाग घ्या. या धोकादायक इमारती ज्या पावसामध्ये पडतात, लोकांचे मृत्यू होतात, ते आपल्याला थांबवण्यासाठी मी 15 वर्ष लढा दिला क्लस्टरचा आणि क्लस्टर मंजूर करून घेतलं, त्याच्यातल्या सगळ्या त्रुटी दूर केल्या आणि आता क्लस्टरला जो मार्ग मोकळा झाला. आणि म्हणून आपण जसं मुंबईमध्ये अनेक प्रकल्प पुढे नेतो आहे, तसे कल्याण डोंबिवलीत देखील प्रकल्प जे आहेत रखडलेले पुढे आपण घेऊन जा. आणि या ठिकाणी जे जे प्रश्न आपले आहेत, ज्या समस्या आहेत, काही नियमामध्ये बदल करायचा असेल तर आम्हाला सुचवा. एक रवी कुठला राहिला आहे का महापालिका कमर्शियल टॅक्सचा मॅडम काय एक विषय आहे त्यांचा, तो एक बघा, तो बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. तुम्हाला काय अडचण असेल तर UDकडे मार्गदर्शन घ्या आणि तोही देखील मार्गी लावा. शेवटी हे डेव्हलपर जेव्हा आपण यांना काही सुविधा देऊ, काही नियमामध्ये आपण त्यांना थोडं सुटसुटीत करू, तेव्हा खऱ्या अर्थाने सर्वसामान्य माणसाला घर घेणं शेवटी परवडलं पाहिजे. आणि म्हणून आपण यांच्या देखील समस्या ज्या आहेत त्या सोडवल्या पाहिजे. फक्त आपण डेव्हलपर आहे, बिल्डर आहे, तो पैसेवाला आहे असा विचार करून चालणार नाही. कारण सर्वसामान्य माणसाला जर चांगलं घर मिळायचं असेल, परवडणारं घर द्यायचं असेल, तर या ठिकाणी ही देखील भूमिका आपल्याला आपल्या विभागामार्फत घेतली पाहिजे. कारण नियम आणि ज्या काही अटी शर्ती आहेत त्या किचकट असता कामा नये. मी अनेक नियम आणि अटी शर्ती तुमच्या सुलभ केल्या जेव्हा नगरविकास मंत्री होतो. आता हाऊसिंग विभाग पण आपल्याकडे आहे, तर नक्की तुम्ही मला सांगा की आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या आपल्याला दूर करता येतील. शेवटी आमचा एकच विषय आहे, तुम्हाला आम्ही प्रीमियममध्ये सूट दिली होती, स्टॅम्प ड्युटी सूट दिली होती, तेव्हा आम्ही अट घातली होती की तुम्ही स्टॅम्प ड्युटी ग्राहकांची 100% भरायची आणि तुम्ही आम्हाला शब्द दिला की आम्ही 100% स्टॅम्प ड्युटी ग्राहकांची भरणार आणि तुम्ही भरली. त्यामुळे देखील लोकांनी मोठ्या प्रमाणावर कोविड असताना, मॅडम, कोविड असताना जेव्हा कोविड नव्हता तेव्हा जेवढं ट्रान्झॅक्शन झालं नाही ते कोविडमध्ये झालं, कारण आपण त्यांना प्रीमियममध्ये सवलत दिली आणि गोरगरीब लोकांचे स्टॅम्प ड्युटी या विकासकाने भरली. त्यामुळे शेवटी गिव्ह अँड टेकचा विषय आहे, आपण त्यांना मदत केली, ते आपल्या ग्राहकांना मदत करतील. त्यामुळे आपल्याला या एकमेका सहाय्य करू अशा प्रकारे आपण पुढे जाऊ. तुमच्या ज्या काही कल्याण डोंबिवलीच्या ज्या काही समस्या प्रश्न असतील ते नक्की मला सांगा आणि ते आपण सोडवता येतील. काय DPR आता DP तुमचा नवीन तयार होतोय, तुम्ही आता काही काय प्रपोज केलाय करताय आता? अच्छा, तो देखील आपण 20 वर्षाचा नंतर खूप बदल झालेला असतो शहरामध्ये, त्यामुळे त्या बदलाप्रमाणे परिस्थितीप्रमाणे DPR देखील डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये देखील चेंजेस झाले पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने मला अभिमान आहे, सांगायला समाधान आहे की मुंबईमध्ये जसं आम्ही आज कोस्टलचं उद्घाटन केलं आणि मुंबई शहरामध्ये कोणी विचार पण करू शकत नाही की 300 एकरचं गार्डन होईल, 300 एकरचा वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क आपण करतोय, कारण 120 एकर आपण महालक्ष्मी रेसकोर्सची जागा घेतली आणि कोस्टल हायवेची 70 हेक्टर जमीन हे आम्ही अंडरपासनी जोडणार आहोत. जर मुंबईसाठी 300 एकरचा आपण सेंट्रल पार्क करू शकतो तर असे सेंट्रल पार्क म्हणजे ऑक्सिजन पार्क आहेत. या कल्याण डोंबिवलीत पण आपले मला वाटतं एक आहे तिकडे आपण गेलो होतो, सिटी पार्क आहे. आणि क्लस्टर योजनेमध्ये तुम्ही जर गेलात तर मोठ्या प्रमाणावर तुम्हाला सिटी विदिन सिटी डेव्हलप करता येईल. प्री प्लॅन सिटी जशी असते तशी क्लस्टरमध्ये देखील. आता कसं आहे, क्लस्टरमध्ये आता इमारती उभ्या आहेत, सगळ्या बाजूला लागून उभ्या आहेत, म्हणजे त्या आर्किटेक्ट आणि इंजिनियरला सलाम केला पाहिजे, असे चिटकून चिटकून उभ्या आहे. एका बिल्डिंगवरून दुसऱ्या बिल्डिंग, तिसऱ्या बिल्डिंग, चौथ्या बिल्डिंग करून तो 10व्या बिल्डिंगपर्यंत चालेल. पण तुम्हाला क्लस्टरच्या माध्यमातून आपल्याला याचा पुनर्विकास अतिशय योग्य पद्धतीने, नियोजन पद्धतीने करता येईल आणि त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर तुम्हाला खेळाची मैदानं, गार्डन, हॉस्पिटल, शाळा सगळं करता येईल. त्यामुळे त्याच्यावर पण आपण फोकस करा आणि MCAच्या क्रेडाईनी देखील त्याच्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट व्हा. शेवटी घरं बांधणं हे आपलं विकासकांचं काम आहे आणि सुविधा देणं हे सरकारचं काम आहे. आणि म्हणून आपल्याला मी या एक्सपोला पुन्हा एकदा 14व्या म्हणजे 14 वर्ष कंटिन्युअसली आपलं सुरू आहे. म्हणजे 14 वर्षाचा वनवास म्हणतो आपण, पण 14 वर्षाचा वनवास नाही, इथं लोकांना फायदा आहे. आज लोकांना या एक्सपोच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर बेनिफिट होतो, लोकांना इथं चांगली घरं घेण्याची संधी मिळते आणि म्हणून मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मला आपण या ठिकाणी बोलवता त्याबद्दल देखील, आणि बोलवल्यानंतर मी काही ना काही देऊन जातो. म्हणजे जसं तुम्हाला पाणी पाहिजे, रिंग रोड पाहिजे, मेट्रो पाहिजे, हे सगळं देणार तुम्हाला. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. एक विनंती आहे.